देशामध्ये गोळीबार करणं ही फॅशन झाली असल्याचं म्हटलंय खासदार सुप्रिया सुळे यांनी. हा तो भारत देश नाही ज्या भारतात माझा जन्म झाला, अशी टीकाही मुंबई कलेक्टिव्ह या कार्यक्रमात बोलताना सुप्रिया सुळे यांनी केली. भाजपचे नेते आणि माजी पाणीपुरवठा मंत्री babanrao lonikar यांची जीभ घसरली आहे. 33 केव्ही वीज उपकेंद्राच्या लोकार्पण कार्यक्रमात बोलताना महिला तहसीलदारांना त्यांनी हिरोईनची उपमा दिल्यानं लोणीकर पुन्हा एकदा वादात सापडले. त्यांच्या वादग्रस्त वक्तव्याचा ऑडिओ चांगलाच व्हायरल झालाय आणि त्यावर चहूबाजूने टीका होते. दरम्यान या वक्तव्यावर babanrao lonikar यांनी स्पष्टीकरण दिलंय. विरोधक मुद्दाम चुकीचा अर्थ काढतात, तर तहसीलदार यांच्याविषयी हिरोईन म्हणणं याचा अर्थ डॅशिंग, खंबीर, सक्षम या उद्देशाने आपण केला होता, असं लोणीकर यांचं म्हणणं आहे. babanrao lonikar यांच्या वक्तव्याच्या बाबतीत प्रवीण दरेकर यांनी दिलगिरी व्यक्त केली. राजकीय जीवनात वक्तव्य करताना काळजी घेणं गरजेचं आहे. वक्तव्य करताना कोणाच्या भावना दुखावण्याचा उद्देश नसतो, पण शब्द गेल्यानंतर त्याचे परिणाम होतातच. पण या वक्तव्यामुळे जर कोणाच्या भावना दुखावल्या असतील तर मी दिलगिरी व्यक्त करतो, असं म्हणत भाजपचे आमदार आणि विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनी दिलगिरी व्यक्त केली. बीडमधल्या एका कार्यक्रमानंतर ते बोलत होते. babanrao lonikar यांच्या वक्तव्याचा महिला आणि बालकल्याण मंत्री यशोमती ठाकूर यांनी खरपूस समाचार घेतलाय. महिलांचा अनादर करणं म्हणजे भाजपची संस्कृती असून भाजपच्या मंडळींनी महिलांविषयी खालच्या स्तरावर बोलण्याचं काम केल्याची टीका त्यांनी केली आहे. लोणीकर यांच्या वादग्रस्त वक्तव्यावर रुपाली चाकणकर यांनी तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. आम्ही हिरोईन आहोतच, पण सावित्रीच्या विचारानं हिरोईन असल्याचं राष्ट्रवादीच्या नेत्या चाकणकर यांनी म्हटलंय. यावेळेला त्यांनी लोणीकर यांच्या राजीनाम्याची मागणी केली. सध्या धर्मामध्ये तेढ निर्माण करून राजकीय पोळी भाजण्याचे प्रकार सुरू आहेत. देशातील अर्थव्यवस्था डबघाईला आली असून बेरोजगारी वाढली आहे. याकडे लक्ष वेधण्यासाठी CAA आणि NRCचा घाट घातला जातोय, असा आरोप केला आहे सहकार मंत्री बाळासाहेब थोरात यांनी. CAA, NRC आणि या सगळ्याच्या विरोधात कल्याणच्या KDMC ग्राउंडवर गेल्या 11 दिवसांपासून धरणं आंदोलन सुरू आहे. या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणात महिला सहभागी झालेत. या आंदोलनाला गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी भेट दिली. कोणी तुमच्याकडे ओळखपत्र मागितलं तर तुम्ही त्यांना संविधानाची प्रत दाखवा, असं जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलंय. महाराष्ट्राचे राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी किल्ले रायगडला भेट दिली. रायगडावर शिवरायांच्या समाधीचं त्यांनी दर्शन घेतलं आणि किल्ल्यावर आलेल्या शिवभक्तांची विचारपूसही केली. यावेळी त्यांनी लहान मुलांना काही चॉकलेट्स दिली, तर हातात झेंडा घेऊन शिवाजी महाराज की जयच्या घोषणाही राज्यपालांनी दिल्या.
CAA आणि NRC कायद्याचं समर्थन करत अहमदनगर जिल्ह्यातल्या राजूर इथे भव्य तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. शेकडो नागरिक आणि विद्यार्थी या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. मराठवाडा पाणी परिषदेला भाजपचे केवळ काही आमदारच उपस्थित होते, तर Shivsena चे आमदार संजय शिरसाट यांनी या परिषदेला हजेरी लावली. Congress राष्ट्रवादीच्या आमदारांनी मात्र या परिषदेकडे पाठ फिरवल्याचंच दिसलं. मराठवाडा पाणी प्रश्नी आस्था नसणारे आमदार पाणी परिषदेला गैरहजर होते, तर या परिषदेमध्ये काही जणांनी गोंधळ घालत गैरहजर आमदारांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजीही केली. भाजपचे खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी यांचं राजकीय भवितव्य धोक्यात येऊ शकतं. त्यांनी निवडणूक आयोगाकडे सादर केलेलं अनुसूचित जातीचं प्रमाणपत्र बोगस असल्याचा आरोप करण्यात आला. दोन्ही पक्षाचा युक्तिवाद पूर्ण झाला आहे, त्यामुळे त्यांच्या खासदारकीवर अंतिम निर्णय आता 15 फेब्रुवारीला होणार आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा विधानसभा क्षेत्रामध्ये आमदार निवडीचा वाद उच्च न्यायालयात पोहोचला आहे. Congress चे आमदार सुभाष धोटे यांच्या निवडीला उच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलंय. आमदार धोटे यांच्यावर ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल होते. त्यांनी हा गुन्हा शपथपत्रात लपवल्याचा दावा याचिकेत करण्यात आला. साताऱ्यामध्ये ग्रामविकासाच्या कामात सहजता यावी, सरकारकडून येणाऱ्या निधीचं सरपंचांच्याकडून योग्य नियोजन व्हावं यासाठी आर्ट ऑफ लिव्हिंग संस्थेनं एका सरपंच परिषदेचं आयोजन केलं होतं. या सरपंच परिषदेला जिल्ह्यातल्या 100 सरपंचांनी हजेरी लावली. सांगलीच्या खटावमध्ये राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याचा खून झाला आहे. आनंद पाटील असं या कार्यकर्त्याचं नाव असून अज्ञातांनी धारदार शस्त्रांनी त्याच्यावर हल्ला करत त्याचा खून केला. हल्ल्याचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. परभणीमध्ये ऐन हिवाळ्यामध्ये पावसाच्या सरी बरसल्या तर येत्या आठवड्यामध्ये विदर्भाच्या काही भागात पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. पावसाची रिपरिप वाढल्यास पिकांना मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. माहूरमध्ये रिक्षाला भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये 2 महिलांचा मृत्यू झाला तर 5 जण गंभीररित्या जखमी झाले आहेत. माहूरच्या घाटामध्ये रिक्षावरचं नियंत्रण सुटल्यानं हा अपघात घडला. पालघरमधील मनोर सह्याद्री हॉस्पिटलमधल्या डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे 23 वर्षीय तरुणाचा मृत्यू झाल्याचा आरोप मृतांच्या कुटुंबियांनी केला. फ्रॅक्चर असल्याचं सांगत डॉक्टरांनी मिलिंद याच्या हाताचं ऑपरेशन करण्याचा सल्ला कुटुंबियांना दिला. यावेळेला ऑपरेशनच्या दरम्यान त्याचा मृत्यू झाला. चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावती शहराजवळच्या 4 वन्यजीवांची शिकार झाल्याचं प्रकरण समोर आलंय. अस्वल आणि बिबट्याच्या जोडीची शिकार करण्यात आली. मात्र स्थानिक नागरिकांनी या मृत प्राण्यांच्या सोबत सेल्फी काढण्याची हौस पूर्ण करून घेतली. सेल्फी काढून त्याचे फोटोसुद्धा व्हायरल करण्यात आले. सेल्फी काढणाऱ्या नागरिकांच्या विरोधात आता तीव्र संताप व्यक्त होतोय.
नाशिकमध्ये पोलिसांच्याकडूनच गुंडगिरीचा प्रकार समोर आलाय. नाशिकमध्ये पोलिसांनी हॉटेल चालकाला बेदम मारहाण केली. सराईत गुन्हेगारांच्या मदतीनं हॉटेलच्या चालकाला मारहाण करण्यात आल्याचं समोर आलंय. खाजगी सावकाराकडून त्रास होत असल्यानं पंढरपूरमध्ये दोन शेतकऱ्यांनी सहाय्यक निबंधक कार्यालयाकडे तक्रार लेखी स्वरूपात दिली आहे. याची दखल घेत अधिकाऱ्यांनी या खाजगी सावकारांच्या घरावर शुक्रवारी धाड घातली. यात घराची तपासणी केल्यानंतर स्टॅम्प, कोरे चेक आणि कागदपत्र आढळून आली. यावरून सावकारानं शेतकऱ्यांचा त्रास दिल्याचं प्रथमदर्शनी समोर येत आहे. दौंड तालुक्यातील चौफुला इथल्या रेणुका कला केंद्रातील नर्तिकेवर कानगावमधल्या एका व्यक्तीनं कोयत्यानं हल्ला केला. या हल्ल्यामध्ये ही नर्तिका गंभीररित्या जखमी झाली. या घटनेमुळे चौफुला परिसरात राहणाऱ्या कला केंद्रांमध्ये घबराट आहे. पोलिसांनी हल्ला करणाऱ्या आरोपी मनोज उजगारे याला अटक केली. मुंबईतल्या अंधेरी पूर्व इथे मरोळ पोलीस कॅम्पच्या समोर पंचवटी बिल्डिंगमध्ये 8व्या मजल्यावर मोठी आग लागली होती. अग्निशमन दलाच्या 5 गाड्यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली आणि आगीवर नियंत्रण मिळवलं. आगीचं कारण अस्पष्ट आहे. सुदैवाने या आगीत कोणतीही हानी झाली नाही. CAA आणि NRC कायद्याच्या विरोधात विक्रोळीमध्ये जनजागरण आंदोलन करण्यात आलं. राष्ट्रवादी Congress पक्षाच्या अल्पसंख्याक विभागातर्फे आंदोलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. टागोरनगर विभागात हे जनजागरण आंदोलन झालं. गडचिरोलीमध्ये लोखंडी रॉडची वाहतूक करणाऱ्या ट्रकला भीषण आग लागली होती. आलापल्लीजवळ लभानतांडा पुलावर ट्रकचा टायर फुटल्यानं हा अपघात झाला. हा ट्रक पुलावरून खालती कोसळला. या अपघातात ट्रकचा चालक आणि क्लीनर गंभीररित्या जखमी झाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नवी दिल्लीत जाहीर सभेला संबोधित करणार आहेत. दिल्ली विधानसभा निवडणुकांच्या दरम्यान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा होईल. दिल्लीतल्या कडकडडुंबामध्ये कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. इथे पंतप्रधान मोदी यांची सभा होणार आहे आणि मोदी दिल्लीकरांना संबोधित करतील. संसदेच्या अधिवेशनात आज अर्थसंकल्पावर चर्चा होण्याची शक्यता आहे. अर्थसंकल्पातून सरकारनं सगळ्यांच्याच तोंडाला पानं पुसल्याचा आरोप विरोधकांनी केला आहे. त्यामुळे विरोधक आणि सत्ताधारी आमने सामने येण्याची शक्यता आहे. निर्भया प्रकरणी दिल्ली उच्च न्यायालयात सुनावणी झाली. यावेळेला केंद्र सरकारची बाजू मांडणारे सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी आरोपींना एक एक करून फाशी द्यायला हरकत नाही असा युक्तिवाद केला. या प्रकरणी दिल्ली उच्च न्यायालयानं निर्णय राखून ठेवला आहे. Congress अध्यक्षा सोनिया गांधी यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. दिल्लीच्या सर गंगाराम रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आलं असून नियमित तपासणीसाठी त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आल्याची माहिती देण्यात आली. विश्व हिंदू महासभेचे अध्यक्ष रणजित बच्चन यांची हत्या करण्यात आल्याची खळबळजनक घटना उत्तर प्रदेशातल्या लखनौमध्ये घडली. रणजित बच्चन हे हजरतजंग भागातून मॉर्निंग वॉकला जात असताना मोटरसायकलवरून आलेल्या अज्ञातांनी त्यांच्यावर गोळ्या झाडल्या. या घटनेमुळे उत्तर प्रदेशातल्या कायदा सुव्यवस्थेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.
चीनमधून येणाऱ्या नागरिकांना देण्यात येणारी ई-व्हिसा सुविधा भारतानं थांबवली. कोरोना व्हायरसच्या वाढत्या प्रादुर्भावाच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आला आहे. दरम्यान कोरोनामुळे चीनमध्ये आतापर्यंत 300 पेक्षा जास्त जणांचा मृत्यू झाला आहे. हा विषाणू भारत, अमेरिका आणि ब्रिटनसह अन्य 25 देशांमध्ये पसरतो आहे. कोरोना व्हायरसपासून बचाव करण्यासाठी अमेरिकेनं सार्वजनिक आरोग्य आणीबाणी जाहीर केली आहे. त्यानुसार गेल्या 2 आठवड्यात चीनला भेट देणाऱ्या परदेशी नागरिकांना परिस्थितीत सुधारणा होईपर्यंत अमेरिकेत प्रवेश बंदी लागू होणार आहे. पाकिस्तानचे काही विद्यार्थी चीनमध्ये अडकून पडले आहेत. मात्र पाकिस्तानच्या सरकारनं अद्याप या विद्यार्थ्यांना वाचवण्यासाठी कोणतीही पावलं उचललेली नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या विद्यार्थ्यांनी पंतप्रधान इम्रान खान यांना खडे बोल सुनावलेत. सोशल मीडियावर याचा एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय. हा व्हिडिओ पत्रकार नायला इनायत यांनी ट्विटरवरून शेअर केला. तिकडे दक्षिण लंडनमधल्या स्ट्रिथम या भागात एका व्यक्तीनं अनेक जणांवर चाकूनं हल्ला केला. हा चाकू हल्ला झाला त्यानंतर तात्काळ पोलिसांनी कारवाई करत या हल्लेखोराला ठार केलं. या परिसरात या घटनेनं खळबळ उडाली. जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आलाय. ऑस्ट्रेलियामध्ये आग अजूनही धुमसत आहे. अजूनही अनेक भागांमध्ये आग लागत असल्यानं अनेक घरं आगीत जळून खाक होत आहेत. अग्निशमन दलाकडून या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न अद्यापही सुरूच आहेत. जगातील सर्वात उंच इमारत असलेल्या बुर्ज खलिफा इमारतीवर नुकतंच अपघाती मृत्यू झालेल्या जगप्रसिद्ध बास्केटबॉलपटू कोब ब्रायंटला श्रद्धांजली वाहण्यात आली. हेलिकॉप्टर अपघातामध्ये कोब ब्रायंट आणि त्याची 13 वर्षाची मुलगी यांचा मृत्यू झाला होता. बुर्ज खलिफावर कोबचं चित्र झळकलं. न्यूझीलंडचा T20 मालिकेमध्ये 5-0 असा दारुण पराभव करत भारतानं दणदणीत विजय मिळवला. पाचवा T20 सामना भारतानं 7 धावांनी जिंकला. न्यूझीलंडवर त्यांच्या होम ग्राउंडवरतीच व्हाईट वॉश घेण्याची नामुष्की आली. धावांचं सातत्य राखणाऱ्या KL राहुलला मालिकावीर तर 3 विकेट घेणारा बुमराह हा सामनावीर ठरला. सर्बियाच्या नोवाक जोकोविचनं रविवारी ऑस्ट्रेलियन ओपनच्या पुरुष एकेरीचं विजेतेपद पटकावलं. जोकोविचनं ऑस्ट्रेलियाच्या डॉमिनिक थीमचा अंतिम सामन्यामध्ये पराभव केला. जोकोविचनं ऑस्ट्रेलियन ओपनचं हे 8वं विजेतेपद पटकावलं आहे. rushi kapoor यांची तब्येत पुन्हा बिघडली असून त्यांना दिल्लीत एका रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. याबद्दल नीतू यांना कळताच त्या तातडीनं दिल्लीला पोहोचल्या. आलियासुद्धा गंगूबाई काठियावाडी या सिनेमाचं चित्रीकरण संपवून दिल्लीत दाखल झाली आहे.
करण जोहरनं त्याचा आगामी चित्रपट तख्तचा फर्स्ट लुक रिलीज केला आहे. त्यानं सोशल मीडियावर याचा टीजर शेअर केला आहे.
अपनों के ताबूत से होकर जाता
यावर्षीच्या शेवटी हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार.
अगर ये रास्ता मोहब्बत से होकर जाता।
alia bhatt आणि रणबीर कपूरच्या ब्रह्मास्त्र चित्रपटाची रिलीज डेट अखेर ठरली आहे. येत्या 4 डिसेंबरला हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येईल. करण जोहरनं फोटो शेअर करत रिलीजची तारीख जाहीर केली आहे. हा चित्रपट हिंदीबरोबरच तमिळ, तेलुगू, मल्याळम आणि कन्नड भाषेत सुद्धा प्रदर्शित होणार आहे. अक्षय कुमार, करीना कपूर, दिलजीत आणि कियाराचा गुड न्यूज हा हाँगकाँगमध्ये रिलीज होत आहे. येत्या 13 फेब्रुवारीला तो हाँगकाँगमध्ये प्रदर्शित होईल. अक्षयनं पोस्टर प्रदर्शित करून ही माहिती दिली. विजेता असं आगामी चित्रपटाचं नाव आहे. सुबोध भावे त्याचा मुख्य कलाकार आहे. चित्रपटाचं पोस्टर सुबोध भावेनं सोशल मीडियावर रिलीज केलंय. पोस्टर पाहून हा चित्रपट खेळावर आधारित असल्याचं वाटतंय. सुबोध भावे, नेहा महाजन, पूजा सामंत, पूजा बिष्ट, माधव देवचक्के, सुशांत शेलार आणि देवेंद्र चौगुले अशी मल्टी स्टार कास्ट या चित्रपटात असेल. नेहा कक्कर आणि आदित्य नारायण येत्या 14 फेब्रुवारीला विवाहबंधनात अडकणार असल्याचं बोललं जात आहे. या दोघांचे गोव्यातल्या बीचवरचे काही फोटो सोशल मीडियात व्हायरल झाले. त्यामुळे हे दोघं गोव्यात डेस्टिनेशन वेडिंग करणार असल्याची चर्चा आहे.